लोकसभेत सत्तार साहेब मला पाठिंबा देणार, विधानसभेत भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीमागे उभा राहणार. मी कालपासून पाहू राहिलो तुमच्याकडं. सारे इनको समजाओ. अरे होत असतं राजकारणात, कोण कोणा संग कुठं जात असतं कधी जात सोडा यार, आपण तर शेजारी आहे. भोकरदनला पाणी पडलं तर सिल्लोडे छत्र्या घेऊन फिरते. हे खरं आहे का खोटं आहे मला सांगा. आपण एकच आहे. राजकीय परिस्थिती असती बदलती आणि त्याच्यामुळं तुम्हाला माझी सगळ्याला एकच शेवटची विनंती आहे की जा गावात आम्ही
पाऊसने साथ दिला असेल, अशा अनेक बाबी पाहिल्या. घरकुलाच्या योजना देतात, काही ठिकाणी कमी पाऊस पडला त्या ठिकाणी नुकसान भरपाई. आपण सतरा हजार करोड रुपये गेल्या वर्षी. शेतकरी बांधव हा शेतकरी राजा आहे, तो अन्नदाता आहे आपला, त्याला काही देतो आपण उपकार करत नाही. जितकी सेवा.